मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनाला अतिशय व्यापकरित्या, अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय सखोलरित्या स्वतःच्या जीवनाला आपण बरेचदा बघत असतो आणि बरेचदा आपण आपल्या जीवनाबाबत विचार करतो की माझे जीवन मला यशस्वी करायचे आहे, माझे जीवन मला उत्तम करायचे आहे, माझे जीवन मला चांगल्या पद्धतीने जगायचे आहे. पण बरेचदा आपल्यावरती वेळ येते, म्हणजे ज्याला की आपण संकटाची वेळ म्हणतो, तर अशा संकटाच्या वेळी, अडचणीच्या वेळी, समस्येच्या वेळी आपण खूप तुटून जातो. जीवन आपल्यालाच आपले संपवावेसे वाटते. आपल्या चेहऱ्यावरती खूप निराशा आपल्याला दिसून येते. आपणच आपल्या बाबतीत खूप वेगळा आणि न्यूनगंड असलेला विचार करत असतो. म्हणजे आपल्या जीवनाविषयी आपल्याला कमजोरी वाटते आणि कधी कधी तर आपले जीवन स्वतःला नकोसेसुद्धा वाटते. मित्रांनो, असे जर आपल्या जीवनाबाबतीत होत असेल आणि जगण्याचे जे मोटिवेशन आहे तर ते कमी पडत असेल किंवा प्रेरणा आपल्याला जीवनाविषयी हवी असेल, नवीन आपले जीवन करावेसे वाटत असेल, तर हा विचार आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि प्रेरणादायी ठरू शकतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जेव्हा वेळ चांगली असते, शुभ असते आणि चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या बाबतीत होत जातात, तर अशा वेळी आपल्यामध्ये मोटिवेशनची, प्रेरणेची किंवा चांगल्या विचारांची, शक्तिशाली विचारांची, रुचीपूर्ण विचारांची गरज नसतेच. ॲटोमॅटिक ते विचार त्या कामाला धरून असतात, त्या गोष्टीला धरून असतात, म्हणून सुखदायी तो क्षण आपल्याला वाटत असतो. पण नकोसा क्षण केव्हा वाटतो की जेव्हाही आपल्या मनासारखं होत नाही, म्हणजे ज्याला की संकटाची वेळ, एक समस्येची वेळ जेव्हाही असते, तेव्हा मात्र आपले मोटिवेशन लेवल जी आहे ती खूप लो होऊन जाते. आणि इथे तर गरज असते खऱ्या मोटिवेशनल विचारांची, खऱ्या मोटिवेशनल पॉवरची. तर ही गोष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे की एका परिस्थितीमध्ये मी खूप चांगल्या पद्धतीने आनंदी राहू शकत आहे, पण दुसऱ्या समस्येच्या वेळी मी आनंदी राहू शकत नाही आहे. म्हणजे लक्षात घेतले पाहिजे की मी आनंदी राहू शकतो, म्हणजेच मी दुसऱ्या क्षणामध्ये सुद्धा आनंदी राहायला पाहिजे.
मी इथे सुद्धा वर्क करायला पाहिजे, जसं की आनंदाच्या वेळी, चांगल्या गोष्टींच्या वेळी मी करू शकतो, सामान्यपणे, नॉर्मलपणे त्या ठिकाणी काम करू शकतो. तर मी दुःखाच्या, मी समस्येच्या, मी अडचणीच्या आणि जे काही दुःख, ताणजनक, चिंतादायक जे विचार आहे या क्षणीसुद्धा मी काम करू शकतो. इथे पण दूर सारून मौजमजेने आनंदाने मी माझे जीवन जगू शकतो. कितीही अशी अडचणीची परिस्थिती येवो, पण जेव्हा मी चांगल्या क्षणामध्ये ज्या पद्धतीने जगतो, यावेळीसुद्धा या क्षणामध्ये मी चांगल्या पद्धतीने या परिस्थितीला टॅकल करून आनंदानेच जीवन जगण्याचा मी प्रयत्न करेल. जेव्हा अशा ठिकाणी मी प्रयत्न वाढवेल आनंदाने जगण्याचा, तर नक्की समस्यायुक्त जीवनसुद्धा आनंदाने भरून जाईल. मित्रांनो, आपण ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.